नमस्कार, Jayashree Kamble या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज मी रवा वडा करणार आहे, तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. आता मी एक वाटी रवा घेतलेला आहे, तर स्वच्छ एकदम निवडून चाळून घेतलेला आहे एक वाटी रवा. हे बघा, मी कढई तापत ठेवलेले आहे. आता ज्या वाटीनं आपण रवा मोजलेला आहे ना, ज्या वाटीनं त्याच वाटीनं दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. मी एक वाटी पाणी ओतलेलं आहे, अजून एक वाटी पाणी ओतते. एक वाटी रव्यासाठी दोन वाटी पाणी ओतायचं आहे. गरम करून घेते पाणी. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. पाणी गरम होऊ द्यायचं आहे. मीठ असं विरघळलं पाहिजे पूर्ण. आता रवा टाकून घेते याच्यामध्ये. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. घट्ट होईपर्यंत असं त्याला हलवत राहायचं आहे. हे बघा, पूर्ण असं घट्ट झालेलं आहे. हे बघा, हे असं गोळा तयार झालेला आहे, पूर्ण असं घट्ट झालेला आहे. आता हे गॅस बंद करून एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. बघा, आता हे गरा काढून ठेवलेला आहे. आता हे दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे गरा फुलतोय. दहा मिनिटं झाकून ठेवलेला आहे. दहा मिनिटं झालेले आहे ते. हे बघा, आता हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचंय. थंड झाल्यावर असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता ही मी तेल तापत ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. बघा, हे जे मी छोटे छोटे गोळे करणार आहे, त्याला होल करायचं आहे असं.
असे पूर्ण असे गोल करून होल करून घ्यायचे ते. हे बघा, हे असे थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे, मग चिकटणार नाही. हे बघा, आता मी हे सर्व वडे ह्याच्यात टाकून घेणार आहे तेलात. लगेच नाही पलटायचं. हे बघा, लाल खरपूस होईपर्यंत असे तळून घेतलेले ते. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. रवा मेंदू वडा तयार आहे. तर मी आता ह्यातलं तुम्हाला एक फोडून दाखवते. खुसखुशीत आणि कुरकुरीत. हे बघा, जाळीदार आतनं. तुम्ही चटणी सोबत बी खाऊ शकता आणि सांबर सोबत बी खाऊ शकता. तर मी याच्यात